कोकण त्यांच्या मनामध्ये दीर्घकाळ मुंबई गोवा रखडला, हे काम त्या ठिकाणी होतं. आज मला माझ्या सर्व नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगायचं आहे की दुसऱ्या टप्प्याचं काम इंदापूर पासून ते पात्रादेवीपर्यंत केवळ आणि केवळ नितीन गडकरी या देशाचे मंत्री झाले, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व होतं, पण त्या कामाला चालना मिळाली. रखडलं होतं काम पळस्पा ते इंदापूर, अनेक वर्ष ते काम रखडलं. पण मला आज या ठिकाणी अभिमानपूर्वक सांगायचं आहे की विरोधी पक्षाच्या बाकावरती सुनील तटकरे त्या ठिकाणी 5 वर्ष काम करत होता. शेवटचे 7-8 महिने आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो, पण केवळ माझ्या विनंतीनुसार गडकरी साहेबांनी 700 कोटी रुपयाचा निधी दिला. खासदारांनी काय काम करायचं गीते साहेब समजून घ्या, 30 वर्षामध्ये तुम्हाला हे काम करता आलं नाही, पण या राज्यातल्या आणि या देशातल्या जनतेच्या विश्वासातून त्या कामाचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला. आणि आज खारपाड्याला सुद्धा गडकरी साहेब आले, इंदापूरला सुद्धा गडकरी साहेब आले. त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरणाच्या कामासाठी रवींद्र चव्हाण तुमचे आभार मानले पाहिजेत. तुमचा इतका कुठलाही बांधकाम मंत्री या मुंबई गोवा रस्त्यावरती पायाला भिंगरी मारला तर का फिरला नसेल, ते फिरत होते रवींद्र चव्हाण. त्याच्यामुळे आता त्या रस्त्याच्या कामाला त्या ठिकाणी गती आलेली पाहायला मिळते. माझी लोकसभेची तिसरी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये निसटता पराजय झाला, दुसऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळालं, तिसऱ्या निवडणुकीचं नशीब आजमवतोय. पण या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे. दोन निवडणुका व्यासपीठावरती बसलेल्या काही मोजक्या सहकाऱ्यांच्या समोर लढवले, बरोबर लढवल्या त्या, बाकी लढत आपल्या सर्वांच्या समोर झाली होती. तुमच्या समोर लढणं म्हणजे किती कसरत करावं लागते मी अनुभवलंय. त्यामुळे तुमच्या बरोबर लढणं म्हणजे विजय किती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो हे आता आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये नक्की अनुभवायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण आज सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे एक यश नक्की त्या ठिकाणी मिळेल. पण एकच गोष्ट या ठिकाणी चव्हाण साहेब मी सांगू इच्छितो आहे, अलीकडच्या कालावधीमध्ये ज्यांना 6 वेळेला लोकसभेला तुम्ही जाण्याची संधी दिली, 8 वेळेला भारतीय जनता पक्षाने त्यांना ताकद आणि शक्ती दिली. कृतज्ञ माणूस कसा असू शकतो? गीतेजी तुम्ही टीका टिप्पणी जरूर करू शकता, पण तुमच्या राजकीय जीवनामध्ये 8 लोकसभा तुम्ही निवडणुका लढवल्यात, त्या भारतीय जनता पक्षाच्या सोबत तुम्ही लढवलात, हा तुम्हाला विसर कधी पडता कामा नये. तुम्ही 8 निवडणुका त्या ठिकाणी लढवत असताना रामदासभाई कदम असतील, सदानंद चव्हाण या ठिकाणी आज उपस्थित आहेत, डॉक्टर विनय नातू या ठिकाणी उपस्थित आहेत, भरतशेठ गोगावले या ठिकाणी उपस्थित आहेत. कधी काळी म्हणजे मागच्या निवडणुकीत रविशेठ पाटील त्यांनी जे ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी राहिली. अलिबागमध्ये महेंद्र दळवीची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. शिवसेना नावाची 4 नावा अध्यक्ष तुमच्या पाठीमागे नसती तर तुमचा निकाल केव्हाच त्याला लागला असता. मला त्याबद्दलचं फारसं काय बोलायचं नाही. टीका टिप्पणी तुम्ही जरूर करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, पण संविधानामध्ये टीका टिप्पणी करत असताना ज्या पक्षाच्या सोबत तुम्ही आज आम्हाला विश्वासघात म्हणताय, अलीकडच्या कालावधीमध्ये नवीन नवीन शब्दप्रयोग उदयजी आपल्याला पाहायला मिळतात.
सैतान, बाटली, बाटलीतलं भूस गाडलं जाईल, अशी जी भाषा संसदेवरती 6-6 वेळेला निवडून गेले. नशिबाने की वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष त्यांना काम करायला मिळालं. नशिबाने की नरेंद्र मोदी साहेबांसारख्या कर्तबगार पंतप्रधानांच्या सोबत 5 वर्ष केंद्रामध्ये काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. एखादं काम दाखवा. महेंद्र दळवी बोलतात, एखादं काम भरत शेठ बोलतात, एखादं काम अनंत गीतेचं दाखवा, कंदील लावून दाखवा आणि बक्षीस घेऊन जा. उल्लेख या ठिकाणी सर्व माझ्या नेत्यांनी केला, माझ्या सर्व सहकारी नेत्यांनी केला. करोनासारखा कालखंड, त्याच वेळेला निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ आणि महाडमध्ये आलेला प्रचंड महापूर. भरत शेठ तुम्ही पहिल्या दिवसापासून तिथं होतातच. निसर्ग चक्रीवादळामध्ये आपण सगळेजण काम करत होतो, अगदी महेंद्र दळवीपासून आपण सर्वजण त्या कालावधीमध्ये काम करत होतो. कोरोनामध्ये सुद्धा आपण काम करत होतो. माझ्या तिन्ही मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की पत्रकार मित्रांनी गीतेना प्रश्न विचारला, या संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होता? वाईट वाटलं, खेदही वाटला, वेदना झाल्या. या प्रश्नाचं उत्तर गांभीर्य आणून द्यायच्या ऐवजी ते हसत, नैसर्गिक आपत्तीला हसणारा लोकप्रतिनिधी असू शकतो हे माझ्या राजकीय जीवनामध्ये मला पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि मला हेही आश्चर्य वाटलं की भाई जयंत पाटील पाठीमागे उभे होते, ते पण हसत होते. अरे कशाला पूर्वगामी विचार स्वतःला म्हणता? या राज्यात आणि या परिसरामध्ये ज्यावेळेला नैसर्गिक संकट येतं त्याला त्यांच्यासाठी धावून जाणारा लोक असतो, ते करायच्या ऐवजी तुम्ही लोकांची क्रूर चेष्टा त्या वेळेला करतात. मला विश्वास आहे की हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. मी माझ्या नम्रतापूर्वक विनंती या ठिकाणी करतोय. माझ्याबद्दलची टीका टिप्पणी अनेक वेळा त्या ठिकाणी केली गेली. मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या ज्या वेळेला ज्या आघाडीमध्ये आम्ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढतोय, पण मी महायुतीचा उमेदवार आहे आणि पुढचे 5 वर्ष महायुतीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्या वेळेला देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी येईल, त्यावेळेला या केंद्र सरकारच्या विविध योजना ज्या गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्यासाठी वाट पाहत होत्या, ते आणण्यासाठी हा सुनील तटकरे आपला जो वचनबद्ध आहे असा शब्द आज या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. माझे सर्व नेते मंडळी, सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्याचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी आपल्याला नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो आहे. काही वेळेला समाज, धर्म याच्या नावाने गल्लत केली जाते. मी एका छोट्याशा समाजामध्ये जन्माला आलो, पण माझे तिन्ही नेते मंडळी मंत्रिमंडळातील ज्येष्ठ या ठिकाणी आहेत. माझ्या राजकीय जीवनाला 23 मेला 40 वर्ष पूर्ण होते.
23 मे 1984 साली, 24 मे 2024 या माझ्या 40 वर्षाचा प्रवास एका सिद्धांतावरती झाला. सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी ज्या ज्या वेळेला आपल्याला सत्तेचं साधन मिळेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेच अभिप्रेत होतं. लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी पायावर जमिनीवरती पाय ठेवत लोकांची अखंडपणाने सेवा करणं, याच विचारधारावरती गेली 40 वर्ष काम त्या ठिकाणी करत आलो. आणि म्हणूनच जे कधी घडू शकत नाही असं अनेकाला राजकीय दृष्ट्या वाटतं, ते आज व्यासपीठावरती घडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. या सर्व मोठ्या मनाच्या सर्व नेत्यांचं मी अतिशय मनापासून आभार मानतो. सर्व पक्षाचे, तिन्ही पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे आहेतच, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, मनसे आणि इतर आमचे सर्व घटक पक्ष जे आज व्यासपीठावरती ज्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये किरकोळ मागच्या एवढा सुद्धा नाही, त्याच्यापेक्षा किती मोठ्या तरी फरकाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून भव्य दिव्य यश त्या ठिकाणी मिळेल आणि पुढची 5 वर्ष अखंडपणाने तुमची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सज्ज त्या ठिकाणी आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.